केंद्र सरकारच्या jatinihay_janganana करण्याच्या ऐतिहासिक निर्णयाचा धुळ्यात भाजपातर्फे जल्लोष साजरा. हल्ला होऊन दहा दिवस लोटले, नुसता गडगडाटच, गरजेंगे वो बरसेंगे क्या, माजी आमदार अनिल गोटेंची टीका. ड्रेनेज लाईन साफसफाईसाठी नवीन jeting_mashinचं dhule मनपात आमदार अनुप अग्रवाल यांच्या हस्ते उद्घाटन. आणि फसवणूक करून जमीन लाटणाऱ्यांवर कारवाई करा, रावसाहेब अहिरे यांची जिल्हा प्रशासनाकडे मागणी. केंद्रातील भाजपा सरकारने jatinihay_janganana करण्याचा ऐतिहासिक निर्णय घेतला आहे. या निर्णयाचं स्वागत करीत धुळ्यात भारतीय जनता पार्टीतर्फे महापालिका प्रवेशद्वारासमोर फटाके फोडून आणि पेढे भरवून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. या आनंदोत्सवात आमदार अनुप अग्रवाल, भाजपा शहर जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर, प्रदेश सरचिटणीस डॉक्टर सुशील महाजन, माजी महापौर प्रदीप करपे, जयश्री अहिरराव, प्रतिभा चौधरी, अल्पा अग्रवाल, कल्याणी अंपळकर, हिरामन गवळी, आकाश परदेशी, प्रशांत बागुल, नागसेन बोरसे, भगवान गवळी, किशोर चौधरी, पप्पू डापसे, बन्सी जाधव, किशोर जाधव यांच्यासह भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते आणि महिला मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.
चे शीर्ष नेतृत्व व सर्व भारताचे लाडके पंतप्रधान नरेंद्र modi साहेबांनी जो ऐतिहासिक निर्णय घेतला, jatinihay_janganana, याचं स्वागत या निमित्ताने आज या ठिकाणी dhule महानगरातर्फे जल्लोषाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आला. congres सरकारने इतके वर्ष राज्य केले, परंतु दरवेळेला लोकांची दिशाभूल केली, jatinihay_janganana झाली पाहिजे, परंतु आजपर्यंत त्यांनी कधी जात jatinihay_janganana केली नाही आणि फुकट वाव आणणे आणि आता फुकटाचं श्रेय घेणे congres सरकारचं राजकारण आहे. ज्यांनी डिक्लेअर केलं त्याचा विषयच नाही, परंतु आम्ही मागणी केली म्हणून फुकटाचं श्रेय घेणं. स्वतःच्या राज्यात स्वतःच्या काळात कधीच हा निर्णय घेऊ शकले नाही. एकोणावीसशे दहा मध्ये मनमोहन सिंग सरकारने हा निर्णय घेतला होता. तब्बल पाचशे कोटीच्या जवळपास त्याच्यासाठी खर्चही केला, समितीही नेमली, परंतु दोन हजार अकरा मध्ये पी चिदंबरम यांनी संसदमध्येच सांगितलं का जनगणना जातीनिहाय गणना करणं हे चुकीचं होईल आणि तो निर्णय पुढं कधी हे करूच शकले नाही. परंतु दोन हजार एकवीस मध्ये अमित शाह साहेबांनी सांगितलं होतं का आम्ही jatinihay जन जनगणना करणार आहोत, त्याला कटिबद्ध आहोत. परंतु त्या काळात करोना आला, कोविड महामारीमुळं तो विषय पेंडिंग पडला. परंतु आता modi साहेबांनी तो निर्णय घेऊन संपूर्ण भारताला एक ऊर्जा, चेतना आणि सर्वांच्या मनात खुशी निर्माण केली आहे. त्याबद्दल भारतीय जनता पार्टी dhule महानगरतर्फे हा जल्लोषाचा कार्यक्रम घेण्यात आला आणि तमाम धुळेकरांतर्फे मी modi साहेबांचा मनापासून आभार व्यक्त करतो.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल. जम्मू काश्मीरमधील पहलगाम हल्ल्यानंतर आठवडा उलटूनही केंद्र सरकारकडून ठोस कारवाई झाली नाही. आमचा नुसता गडगडाटच, गरजेंगे वो बरसेंगे क्या, असा सवाल माजी आमदार अनिल गोटे यांनी केला आहे. तुम्ही वेळ आणि ठिकाण ठरवा ही तीन दलप्रमुखांना दिलेली मोकळीक म्हणजे देशवासियांची फसवणूक आहे, असा आरोप शिवसेना नेते व माजी आमदार अनिल गोटे यांनी शुक्रवार दिनांक दोन मे रोजी कल्याण भवन येथे पत्रकार परिषदेत केला. यासंदर्भात प्रसिद्धीस दिलेल्या पत्रकात गोटे यांनी म्हटलंय की, लालबहादूर शास्त्री आणि इंदिरा गांधी यांनी कोणतीही वल्गना न करता निर्णायक पावले उचलली होती. पण आजचं नेतृत्व केवळ जाहिरातबाजी आणि श्रेयासाठी प्रसिद्ध आहे. देशभरात वृत्तपत्रे आणि वाहिन्या अजूनही फक्त सरकारचंच समर्थन करतायत. एकशे चाळीस कोटी जनतेची ही सरळ सरळ फसवणूक आहे, असंही त्यांनी पत्रकात नमूद केलंय. राज्य सरकारने हौतात्म्य पत्करलेल्या नागरिकांच्या कुटुंबियांना दिलेली आर्थिक मदत ही अपुरी आहे. अशा घटनांनंतर राजकीय टीका न करता निर्णायक कृती झाली पाहिजे, असं सांगत गोटे यांनी सध्याच्या नेतृत्वावर तीव्र शब्दात टीका केली.
पहलगामच्या पार्श्वभूमीवर मी एवढं सांगू शकतो की या देशामध्ये पुन्हा लालबहादूर शास्त्री आणि श्रीमती इंदिरा गांधी पैदा होऊ शकत नाही. लालबहादूर शास्त्रींनी लाहोरपर्यंत फौजा घातल्या होत्या आणि इंदिराजींनी एक देशच निर्माण केला, पण कधी आवाक्षर काढलं नाही त्यांनी. हम ऐसा करेंगे, हम वैसा करेंगे, सबक सिखाएंगे, अजिबात नाही. आणि देशप्रेम देशप्रेम म्हणतात ते इस्रायलपासून शिकलं पाहिजे. इदी अमीन असताना इस्रायलचं विमान पळवलं अँटेबेला, इस्रायलने साठ पाच दिवसाच्या आत ते विमान, प्रवासी सगळे घेऊन परत आले.
आणि म्हणून माझं म्हणणं आहे की कोंबडा आरवतो खूप, पण अंडा काही देत नाही, अशी या सरकारची परिस्थिती झालेली आहे. बस.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule महानगरपालिकेत नवीन jeting_mashin दाखल झालंय. ड्रेनेज लाईन कामासाठी या मशीनचा अत्याधुनिक तंत्रज्ञानाद्वारे वापर केला जातो. या मशीनची किंमत तब्बल साडेसात कोटी रुपये इतकी आहे. मशीन ऑपरेटिंगसाठी कंपनीने प्रशिक्षित कामगार देखील पाठविले आहेत. सध्या त्यांच्याद्वारेच या मशीनचा वापर केला जाणार आहे. या मशीनचं आमदार अनुप अग्रवाल यांच्या हस्ते दोन मे रोजी मनपा आवारात उद्घाटन करण्यात आलं. याप्रसंगी मनपा आयुक्त तथा प्रशासक अमिता दगडे पाटील, उपायुक्त हेमंत निकम, हिरामन गवळी, अमोल मासुळे, प्रवीण अग्रवाल, नगर सचिव मनोज वाघ, शशी मोगलाईकर, रावसाहेब ओगले, राजेश वसावे, लक्ष्मण पाटील, चंद्रकांत जाधव, स्वच्छता निरीक्षक संदीप मोरे आदी मान्यवर तसेच मनपातील अधिकारी उपस्थित होते.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.
बनावट व्यक्तीच्या आधारे फसवणूक करून जमीन लाटणाऱ्यांवर कायदेशीर कारवाई करा, अशी मागणी भडगाव तालुका साक्री येथील रावसाहेब अहिरे यांनी जिल्हा प्रशासनाकडे निवेदनाद्वारे केली आहे. निवेदनात म्हटलं आहे की, कैलासवासी बबिताबाई उर्फ बेबीबाई भीमराव अहिरे यांच्या नावे बनावट व्यक्ती उभी करून खाते क्रमांक चारशे पाच, सर्वे क्रमांक सदतीस ऑब्लिक पाच ब, लागवडी योग्य क्षेत्र two point zero R A Bapna हे solar and infra private limited यांच्या नावे करून शासनाची व कैलासवासी बबिताबाई उर्फ बेबीबाई भीमराव अहिरे यांच्या वारसांची फसवणूक करणाऱ्या व्यक्तींवर कायदेशीर चौकशी करून कारवाई करण्यात यावी, अशी मागणी भडगाव तालुका साक्री येथील रावसाहेब भीमराव अहिरे यांनी जिल्हा प्रशासनाकडे या निवेदनाद्वारे केली आहे. निवेदनासोबत फसवणूक झाल्याचे कागदोपत्री पुरावे जोडण्यात आले आहेत. या संदर्भात भाऊसाहेब अहिरे यांनी अधिक माहिती दिली.
नमस्कार, माझं नाव ब भाऊसाहेब भीमराव अहिरे, राहणार भडगाव, तालुका साक्री. तर माझ्या नाव माझ्या आईचे नाव बेबीबाई भीमराव अहिरे यांचं मयत झालं आहे. त्यांच्या नावाची जमीन सिरजाणे येथे होती. तर त्या जमिनीत माझ्या आईचं चार वर्षापूर्वी निधन झालं आहे. त्याच्यानंतरही दोन हजार वीस एकवीसमध्ये निध निधन झालं. त्याच्यानंतर दोन हजार तेवीसमध्ये जी जमीन होती आईच्या नावाने, ती जमीन बापना सोलर या कंपनीने त्यांच्या नावावर उतरून घेतली. ते आम्हालाही माहीत नाही कशी खरेदी केली, कुठल्या प्रकारे खरेदी केली, त्यांनी त्यांच्या नावावर उतरून घेतली. तर या या केसमध्ये आमची जमीन कशी विकली त्यांनी आणि कशी घेतली ते आम्हाला माहीत नाही. तर या केसमध्ये आम्हाला न्याय पाहिजे आणि या विषयावर थोडं पुष्टीकरण करून द्या. आणि खाते क्रमांक चारशे पाच, सर्वे क्रमांक सदोतीस पाच ही जमीनचा गट नंबर आहे.
माझं नाव रावसाहेब भीमराव आयरे, राहणार वडगाव. माझ्या आईच्या नावावर शिरदाणे येथे जमीन होती पाच एकर, बरोबर. म्हणजे माझी आई वारून दोन हजार एकवीसमध्ये वारले होते, बरोबर. त्यांच्या नावावर शेत होतं तिथं, म्हणजे त्यांच्या त्यांच्या वडिलांचं शेत होतं, पण मग त्यांच्या नावावर झालं ते शेत, बरोबर. त्याच्यानंतर लगेच ते मयत झाले. मयत झाल्यानंतर दोन हजार तेवीसला त्यांच्या ना म्हणजे मयत असून त्यांच्या नावावर अन- दुसरा व्यक्ती उभा करून त्यांनी नावावर करून घेतली जमीन, बरोबर. स- गट नंबर आहे चारशे पाच, सर्वे क्रमांक सत्तावीस पाच ब. मयत असून ते काय त्यांचं नाव थांब थांब.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.